धनुरास. धनुराशीच्या युवा जातकांसाठी आठवडा उत्साहाने भरलेला असणार असून प्रेमी जीवनामध्ये काही तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचं नातं तुटणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विवाहित लोकांमध्ये कामाच्या व्यस्ततेमुळे एकमेकांना वेळ देणं थोडंसं कठीण होऊ शकतं, त्यामुळे एकमेकाशी वादविवाद होऊ शकतात. तेव्हा वादविवादापासून दूर राहा. एकमेकांमध्ये संवाद कसा निर्माण होईल ह्याकडे लक्ष द्या. वरिष्ठ नागरिकांसाठी आठवडा कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी चांगला असून तणाव असल्यास तो दूर होऊ शकेल. आरोग्याची योग्य ती काळजी घ्या आणि आवश्यक उपचार घ्या. धनुराशीच्या प्रवाशांसाठी आठवडा मध्यम फलदायक असणार असून कोणत्याही कामात घाई करू नका. आठवड्याच्या शेवटी समस्यांचे समाधान मिळणार आहे, तेव्हा अजिबात चिंता करू नका. परमेश्वरावर श्रद्धा ठेवा आणि आपल्या वरिष्ठांना योग्य ते सहकार्य करा. धनुराशीच्या गुंतवणूकदारांसाठी आठवडा लाभदायक असून व्यवसायात त्याचे चांगले परिणाम मिळणार आहेत आणि नवीन ओळखी देखील होणार आहेत. शिक्षकांसाठी हा आठवडा आनंदाचा आणि पदोन्नतीचा असून तुम्ही उत्साही असाल आणि वरिष्ठांशी बोलणी करताना तुमचा एक वेगळा प्रभाव या आठवड्यात पडणार आहे. लेखक व कलाकार जे धनुराशीचे आहेत त्यांच्याकरिता ह्या आठवड्यात तुमच्या कामाला नवीन दिशा मिळणार आहे. आरोग्य सेवकांसाठी हा आठवडा व्यस्त असणार असून दुसऱ्यांच्या आरोग्याबरोबर स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी हा आठवडा मध्यम फलदायक असणार आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि वापरण्यासाठी उत्तम असणार आहे. कायदा व न्यायपालिका क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा सामान्य असणार असून शोधक व वैज्ञानिकांसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. सामाजिक कार्यकर्त्यांसाठी हा आठवडा लोकांच्या मदतीसाठी तुम्हाला समर्पित होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याचा आहे. इतर अनावश्यक गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळेल, परंतु त्याचा विपरीत परिणाम अभ्यासावर होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. एकंदरच धनुराशीच्या सर्वच जातकांना आरोग्यदृष्ट्या नवीन समस्या उद्भवणार नाहीत याची काळजी घ्या. निष्णात डॉक्टरांकडून उपचार घ्या आणि योगासन आणि व्यायामाचा तुमच्या दिनचर्येत समावेश करा. धनुराशीसाठी शुभ अंक आहे 9 व 12. शुभ रंग आहे पिवळा व केशरी. शुभ वार आहे रविवार व गुरुवार. शुभ दिनांक आहेत 31 जुलै आणि 2 ऑगस्ट. आणि धनुराशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, भगवान विष्णूची रोज पूजा करा आणि त्यांना पिवळ्या रंगाचे एक फूल अर्पण करा आणि विष्णू सहस्रनामातील रोज 100 नावे वाचन करा.